नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live One हे यूट्यूब चॅनल.
अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाचं औचित्य साधून आयुष मंत्रालयानं राबवलेल्या एक पेड माँ के नाम या प्रेरणादायी घोषणेखाली कैवल्यधाम योग संस्था लोणावळा येथील कैवल्य विद्यानिकेतन शाळेमध्ये शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता हरित योग देशव्यापी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. हरित उत्सवाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन कैवल्य विद्यानिकेतन शाळेच्या शिक्षिका सोनाली जाधव यांनी केले. सुरुवातीस वरिष्ठ योग शिक्षक श्री निरंजन सिंग यांनी संक्षिप्त स्वरूपात उपस्थितांना योगाभ्यासाचे धडे शिकवले. कैवल्य विद्यानिकेतन शाळेच्या शिक्षिका इंदिरा पुरोहित यांनी उत्सवात सहभागी झालेल्या सर्वांना वृक्षारोपणाचं महत्त्व आपल्या रचित कवितांच्या माध्यमातून पटवून दिले. कैवल्यधाम योग संस्थेचे मानद सचिव आणि प्रमुख कार्यकारी अधिकारी श्री सुबोध तिवारी यांनी सर्वांना अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच आयुष मंत्रालयानं राबवलेल्या एक पेड माँ के नाम बद्दल माहिती सांगितली. यानंतर कैवल्य विद्यानिकेतन शाळेच्या आवारामध्ये मोठ्या उत्साहात वृक्षारोपण करण्यात आले. या हरित योग उत्सवात कैवल्यधाम संस्थेचा अधिकारी कर्मचारी वर्ग, कैवल्य विद्यानिकेतन शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, शालेय विद्यार्थी तसेच कैवल्यधाम परिसरातील सदस्य असे एकंदरीत पाचशे पन्नास जणांनी आपला सहभाग नोंदवला होता. वृक्षारोपण प्रसंगी वन परिमंडळ अधिकारी सागर चुटके यांनी विशेष सहभाग घेतला होता. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी आपले लेखी स्वरूपात अभिप्राय व्यक्त केले. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, लोणावळा. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live One news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.